मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव जो आहे, अर्णव इकडे रूममध्ये येऊन समोसे खात बसलेला असतो. तेवढ्यात तिथे ही अंजलीताई जाते. अंजलीताई लगेच अर्णवला बोलते की काय मग चिंटू, बढिया आहेत ना समोसे? तर आता अर्णव बोलतो की हो ताई, मला वाटलंच होतं तू येशील इकडे. त्यानंतर आता इकडे अंजली बोलते की काय मग, अरे तू मगाशी त्या लावण्याला इतकं का बोललास? तर आता अर्णव बोलतो की का बोललास म्हणजे तिची चूक होती तेवढी, बोललो ना मी, असं पण इकडे अर्णव या अंजलीला बोलतो. त्यानंतर अंजली बोलते की हे बघ दादा, तू त्या लावण्याचं बोलणं खूप पर्सनली घेतलं असं नाही वाटलं का तुला? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हे बघ, तिने ईश्वरीचा अपमान केला, तिच्या आईचा अपमान केला, मला नाही पटल्या त्या गोष्टी. अगं मिस इंदोर एक नंबरची बावळट आहे, जिथे नाही तिथे नुसती बडबड करत असते स्टॉप, आणि आज तिला काही बोलली का नाही ती? असं पण इकडे हा अर्णव जो आहे तो अंजलीला बोलतो. तिला बोलणं खूप इम्पॉर्टंट होतं आज, का नाही बोलली ती ईश्वरी? असं पण अर्णव आता अंजलीला सांगत असतो. अगं ताई, माहीत आहे का तुला, त्या लावण्याने चक्क ईश्वरीच्या आईचा अपमान केलेला आहे, ते नाही सहन झालेलं मला. तर आता ही अंजली बोलते की अरे तू ईश्वरीसाठी लावण्याशी भांडला, बरोबर ना हे चिंटू? त्यानंतर अर्णव लगेच बहिणीला बोलतो की अगं तू असं का बघतेस, मिस इंदोरच्या जागेवर कुठली जरी मुलगी असती तरी मी तिला माफी मागायला लावलीच असती. नंतर मिस इंदोर जे काही मला बोलली त्यातून मला असं वाटलं की मी उगाचच मध्ये पडलो, परंतु जाऊ दे, मिस इंदोरसुद्धा तशीच आहे, मला नाही पटलं मिस इंदोरचं, असं पण अर्णव आता या अंजलीला सांगतो आणि लगेच इकडे रूममध्ये निघून जातो. अंजली थोडासा विचार करू लागते. तर दुसरीकडे आता ही जी काही लावण्य आहे ती आजीच्या रूममध्ये बसलेली असते आणि साड्या बघत असते. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की बघ ह्या साड्या आहे सुंदर सुंदर, तुला ह्या साड्या नेसता यायला पाहिजे. तर इकडे लावण्य बोलते की मला फक्त साडी कॅरी करायला खूप जड जाते. त्यानंतर इकडे आजी बोलतात की अगदा तुला एकदा साडी छान नेसायची सवय लागली की तुला मस्त वाटेल आणि साडीवर कोणतीही स्त्री छान दिसतेच बरं का, असं आजी या लावण्याला सांगतात. तर आता लावण्य बोलते की मी कधी साडी नेसली नाही. त्यानंतर आजी बोलतात की साडीच घालायला पाहिजे तू, आज तू साडी कशी नेसायची, काय नेसायची, ती कशी नेसायची ती शिकून घे, खूप सोपं आहे. तेवढ्यामध्ये आता लावण्य बोलते की मी खूप एक्सायटेड आहे बरं का साडी नेसण्यासाठी. तेवढ्यामध्ये आता आपली ईश्वरी आजीसाठी ज्यूस घेऊन तिथे येते. आता लावण्याचा चेहरा लगेच पडतो. आता आजी लगेच बोलते की अगं बाई, तू कशाला मला ज्यूस घेऊन आली? अगं मी मगाशी समोसे खाल्ले आणि ज्यूस कशाला? तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी बोलते की तुम्हाला 2 गोळ्या घ्यायच्या आहे, तुम्ही पटकन हे ज्यूस पिऊन घ्या आणि गोळ्या घेऊन टाका.
तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की नाही नाही, मला थोडं माझं काम होऊ दे, मग बघूयात. अगं तू इतकी काय हट्टाला पेटते. त्यानंतर इकडे ही ईश्वरी बोलते की आजी नेमकं काय काम आहे तुमचं? तर आता इकडे आजी बोलतात की लावण्याला साडी नेसवायची. तर आता ही ईश्वरी लगेच बोलते की मी करते ते काम, परंतु तुम्ही ज्यूस आणि गोळ्या घ्यायच्या म्हणजे घ्यायच्या, असं ईश्वरी ही आजीला बोलत असते. तुम्ही जर गोळ्या घेतल्या नाही ना आजी, तर अर्णव सर येऊन मलाच गोळ्या घालतील, लक्षात असू द्या, असं ईश्वरी ही या आजीला बोलते. त्यानंतर इकडे आजी आता लगेच इकडे त्या ज्यूसकडे बघते आणि आजीजवळ तो ज्यूस आता ईश्वरीने ठेवलेला असतो. आजी लगेच तो ज्यूस आपल्या हातामध्ये घेऊन पिऊ लागते. तर आजी बोलतात की ठीक आहे, मी गोळ्या आणि ज्यूस घेते, तू या आपल्या लावण्याला साडी कशी नेसवायची तेवढं सांग. तर इकडे ईश्वरी ठीक आहे असे बोलते. लावण्या लगेच आजीला बोलते की आजी मी तुमच्या शब्दाबाहेर नाही आहे. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे, ईश्वरी आता ह्या आपल्या लावण्याला साडी नेमकं कशी नेसायची हे सर्व सांगत असते आणि लावण्य ही आजीकडे बघत असते. तर आता ईश्वरी स्वतःच्या हाताने लावण्याला ती साडी नेसून देत असते. तर आता लावण्य ही हळूहळू या ईश्वरीला हळूहळू नेसव असं म्हणत असते. तर इकडे आजी लगेच बोलतात की एकदा ईश्वरीमध्ये जे काही गुण आहेत ते लावण्यामध्ये आले ना, सर्व काही नीट होऊन जाईल, माझं टेन्शन जाईल, असं आजी आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरीचं साडी नेसण्याचं काम सुरू असतं आणि आजी त्यांच्याकडे बघत असतात. तर आता ईश्वरीने ह्या आपल्या लावण्याला साडी नेसवलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता आजी लगेच बोलतात की खूप मस्त साडी नेसवली बरं का ईश्वरी तू. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की अहो मी आता एक सांगते तुम्हाला, रोज लावण्या मॅडमला साडी नेसवायला पाहिजे, त्यांना सवय करून घ्यायला पाहिजे. तेवढ्यामध्ये आता ही लावण्या लगेच बोलते की काय रोज साडी नेसायची? तर आता आजी बोलतात की एकदम बरोबर बोलते ईश्वरी. आता लावण्य खुश होते. लावण्य बोलते की ठीक आहे आजी, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे, नेसत जाईल मी रोज साडी, असं पण लावण्य ही या आपल्या आजीला बोलत असते. तर आजी खूप खुश होऊन बघत असतात. जवळ ही ईश्वरी उभी असते. त्यानंतर आता इकडे आजी बोलतात की ईश्वरी माझे एक काम करशील का तू? तर ईश्वरी बोलते की काय आजी, कसलं काम? तर आता इकडे आजी बोलतात की लावण्याला रोज साडी कशी नेसवायची ते शिकवायचं तू. तर आता इकडे ईश्वरी हो असं बोलते आणि रोज ती साडी नेसली आणि पूजा घरामध्ये कशी करायची ते पण शिकवायचं तिला, असं आजी या ईश्वरीला बोलतात. तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की हो ठीक आहे. तर आता तेवढ्यामध्ये आता ही लावण्य जी आहे ती आजीला बोलते की हो आजी. आता लावण्य असं म्हटल्यामुळे इकडे ही ईश्वरी बोलते की आजी ह्या तुमच्या शब्दाबाहेर नाही बरं का अजिबात. असं जेव्हा ईश्वरी बोलते तेव्हा मात्र आता लावण्य रागाने ईश्वरीकडे बघते. नंतर आता ईश्वरी लावण्याला समोरच्या बेडवरती आणून बसवते आणि इकडे आजी ज्यूस पित असतात. दुसरीकडे आता अर्णव जो आहे, अर्णव इकडे रूममधून चाललेला असतो तर ईश्वरी तिथे येते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर, मगाशी जे काही मी वागले त्याबद्दल सॉरी बरं का. तर आता इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं तू मगाशी का असं वागली, लावण्य तुझ्याशी खूप चुकीचं वागली होती. मिस इंदोर मी जे काही बोललो त्या उलट तू का बोलत असतेस नेहमी, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला विचारतो. तर ईश्वरी बोलते की अहो सर, मी मनापासून बोलले. तर आता इकडे अर्णव लगेच या ईश्वरीला बोलतो की मला नाही पटलं तुझं ते अजिबात. असं म्हणत आता अर्णव लगेच तेथून निघून जातो. ईश्वरी थोडासा विचार करू लागते. ईश्वरी जेव्हा किचनमध्ये असते तेव्हा आता लावण्य तिथे जाते. लावण्य लगेच ईश्वरीवर भडकते. आता ईश्वरी लगेच लावण्याला विचारते की दिमाग खराब झाला की काय तुमचा, इथे काय करता, इथे काय सात्विक फॅशन नाही आहे, इथे आजीची काळजी घ्यायला मी आलेली आहे, तुम्हीसुद्धा त्यांच्याकडून शिकायला आले आहेत, आपला तसा काही संबंध नाही आहे, त्यामुळे माझ्यापासून थोडं लांबच राहायचं, असं पण इकडे ईश्वरी लावण्याला बोलते. त्यावर लावण्य बोलते की तू राहायचं माझ्यापासून लांब, आजींनी सांगितलं म्हणून शिकले मी ही साडी नेसायला, नाहीतर मला हौस नाही आहे, त्यामुळे तुझे काही उपकार नाहीत माझ्यावर, असं पण इकडे ही लावण्य ही ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी लगेच बोलते की तुमचा जो काही बोलण्याचा तोरा आहे ना हा बाजूला ठेवायचा, माझ्यासमोर नाही दाखवायचा. तेवढ्यामध्ये ही लावण्य लगेच ईश्वरीचा हात घट्ट पकडते आणि लगेच बोलते की माझं अजून बोलून झालेलं नाहीच आहे, मी इथे जे काही करतेस त्याच्यामध्ये जर तू पडली ना तर सात्विक फॅशनमधून तुला कसं बाहेर काढलं आठवतं ना एकदा चांगलं, तसंच मी इथूनसुद्धा तुला बाहेर काढायला मागे पुढे बघणारी नाही आहे, असं ही लावण्य आता ईश्वरीला बोलते. ईश्वरी एका झटक्यात आपला हात सोडते आणि बोलते की मला तुमच्याशी आणि तुमच्या संस्कृतीशी काही घेणं देणं नाही आहे, त्यामुळे जे काही करायचं ते करा, असं पण कडक शब्दामध्ये ईश्वरी ही आपल्या ह्या लावण्याला सांगते. इथून पुढे जर माझ्या वाकड्यात जर गेलात तर मी गप्प बसून ऐकून घेणार नाही आहे, हे मात्र चांगलंच लक्षात असू द्या. मी आत्ता सांगितलं आणि पुन्हा एकदाही सांगते, हम इंदौर से है, सारा हिसाब क्लिअर रखते है, असं ईश्वरी छान प्रकारे सुंदर शब्दात ईश्वरी लावण्याची चांगलीच झांज उतरवते. त्यानंतर आता ईश्वरी तेथून निघून जाते. लावण्य एकटीच किचनमध्ये असते. दुसरीकडे आता ही आत्या जी आहे ती सुप्रियाला बोलते की अगं तू राकेश आणि ईश्वरीबद्दलचं तू दादाला सांगून टाक, लवकर काय आहे तो डिसिजन घेऊन टाका, असं आत्याही सुप्रियाला सांगते. इकडे या ईश्वरीच्या बाबांना ही सुप्रिया कॉल करते आणि बोलते की बिल्डरशी तुमचं काही बोलणं झालं का? तर संजय बोलतो की हो, आत्ताच बिल्डर आपल्या घरी आला होता आणि स्वतः राकेश त्याला भेटायला इथे आला होता. तर सुप्रिया बोलते की हो, काय सांगताय तुम्ही? तर संजय बोलतो की हो, मला वाटलं आपला जावईच आपल्या बरोबर आहे असं माझ्या मनाला वाटलंय, असं पण संजय आता या सुप्रियाला सांगत असतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की तसा मुलगा खूप चांगला आहे आणि या तर कायम म्हणतात की खूप मुलगा चांगला आहे, खूप आपुलकीने वागतो तो सर्वांशी, प्रत्येक वेळी मदतीला धावून येतो, कोण करतंय कोणासाठी एवढं, तो करतोय ना आपल्यासाठी एवढं, असं पण इकडे संजय आता या सुप्रियाला सांगतो. तर इकडे सुप्रिया बोलते की जयूताई म्हणतात तसं आपण ईश्वरीच्या बाबतीत ह्या मुलाचा विचार करायचा का, असं पण इकडे सुप्रिया ही बोलत असते. तेवढ्यामध्ये संजय बोलतो की एकदा ईश्वरीला पण विचारायला हवं ना, तिच्या मनात काय आहे ते मला तिच्या मनातून जाणून घ्यायला हवं ना, असं पण इकडे संजय आता ह्या सुप्रियाला बोलत असतो. तर सुप्रिया बोलते की ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या, जे काही होतंय ते मला कळवत राहा, असं पण ही आपली सुप्रिया जी आहे ती संजयला फोनवर बोलते. तर संजय बोलतो की ठीक आहे, ठेवू का फोन? तर सुप्रिया हो असं बोलत दोघेही फोन ठेवतात. दुसरीकडे आता नम्रता आणि आत्या जेवण करण्यासाठी बसलेले असतात. सुप्रिया ही जेवण घेऊन येत असते. तेवढ्यामध्ये आत्या बोलते की अजून इशू नाही आली का? तेवढ्यामध्ये आता आत्याच्या ईश्वरी का आली नाही असं म्हणतात. आत्या लगेच असं म्हणतात, ईश्वरी लगेच तिथे येते. ईश्वरी लगेच बोलते की आजचा दिवस खूप काही बढियामध्ये गेला बरं का, खूप मज्जा आली मला, असे पण इकडे ईश्वरी आता ह्या आपल्या आईला सांगते. त्यानंतर सुप्रिया विचारते की अगं समोसे आवडलेत का अर्णवला? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की तू ज्यांना खाण्यासाठी दिले त्यांनाच विचार ना, मला कशाला सांगते, मी काही खबरी का? तेवढ्यामध्ये आता नम्रता बोलते की त्यांनी समोसे खाल्ले नाहीत का ईश्वरी, तू का रागराग करतेस? तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अगं सर्वांनी ताव मारून खाल्ले, मला एक तुकडासुद्धा शिल्लक राहिला नाही, असं पण इकडे ईश्वरी सर्वांना सांगते. आत्या बोलतात की श्रीमंत लोक असेच असतात, त्यांच्या सोयीनुसार वागतात ते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अहो जयूताई, अर्णव तसा नाही आहे. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की तुला कशी एवढी खात्री गं? तर ईश्वरी लगेच बोलते की ही आहे ना अर्णवची वकिलीन आहे बरं का. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया बोलते की अगं तो रागीट आहे थोडासा, परंतु खूप साधा मुलगा आहे. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरीला आता आई गप्प करते. तर आता ईश्वरी बोलते की चला मी पटकन फ्रेश होऊन येते, असं म्हणत ईश्वरी फ्रेश व्हायला जाते. दुसरीकडे राकेश आता इकडे संजयच्या घरी येतो. राकेश या संजयला बोलतो की काका तुमचं काम झालं म्हणून समजा, तुम्ही निश्चिंत राहा. तर संजय बोलतो की काय तुम्ही सांगता काय? त्यावेळेस राकेश लगेच बोलतो की तो भंडारी बिल्डर इथून पुढे तो कधीच तुमच्या पाठीमागे लागणार नाही, असं पण आता राकेश या संजयला सांगत असतो.
त्यानंतर आता संजय लगेच बोलतो की अहो, एवढा मोठा प्रश्न तुम्ही कसा सॉल्व्ह केला? तर आता इकडे राकेश बोलतो की अहो, मी त्याला खूप काही समजावलं आणि खूप खूप मोठी सेटलमेंट करून टाकली तुमची, असं पण इकडे राकेश या संजयला सांगतो. तर संजय बोलतो की तुम्ही माझी परेशानीच दूर केली, मी आत्ताच्या आत्ता दुकानातून मिठाई बोलवतो, असं पण आता हा संजय या राकेशला बोलतो. वर्षापूर्वी ह्या बिल्डरकडून दोन मजुरांचा जेव्हा अपघात झाला होता, हे प्रकरण सर्व ह्या बिल्डरने पोलिसांना हाताशी धरून दाबलेलं असल्याची जाणीव आता हा राकेश जो आहे तो ह्या बिल्डरला सांगत असतो आणि त्याला धमकी देत असतो. आता इकडे या राकेशने ह्या बिल्डरला मोबाईलमधील एक फोटो दाखवलेला असतो आणि तो फोटो बघून बिल्डरला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता राकेश लगेच बोलतो की ह्याच ठिकाणी ह्या दोन मजुरांना गाडलं गेलं होतं ना, असं पण राकेश आता ह्या व्यक्तीला बोलत असतो. अहो, माझे मित्र आहेत काही, त्यांना जर ही बातमी दिली ना तुम्हाला नको नकोसं करून टाकतील ते. 24 तास तुमच्या नावाचा जय जयकार असेल, असे पण राकेश आता ह्या बिल्डरला सांगतो. राकेश या भंडारीला बोलतो की तुम्हाला जर हे प्रकरण काढायचं नसेल, वर घ्यायचं नसेल तर तुम्ही फक्त ह्या आपल्या देसाईंचं घर सोडा. तर आता तेवढ्यात बिल्डर लगेच बोलतो की एक काम करा, मोबाईलमधील तो फोटो डिलीट करा. तर आता राकेश बोलतो की ठीक आहे, करतो डिलीट. त्यामुळे आता या बिल्डरने राकेशचं सर्व काही ऐकलेलं असतं आणि या देसाईंचं घर सोडलेलं असतं. तर बघा मित्रांनो, ह्या हुशार राकेशने कसं ह्या बिल्डरला त्या पॉईंटमध्ये अडकून आपला स्वतःचा मान ह्या संजयपुढे मोठा करून दाखवलेला असतो. आता इकडे राकेश लगेच आपल्या ह्या ईश्वरीचा जप सुरू करतो आणि ईश्वरी ईश्वरी असं म्हणत असतो. असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी ही ईश्वरी जी आहे किचनमध्ये असते, तेवढ्यात आता ही लावण्य जी आहे ती ऑलरेडी सुंदर साडी घालून आलेली असते. तेव्हा आता ती सर्व ऑलरेडी साडी असलेली ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी लगेच या अर्णवसमोर या आपल्या लावण्याला बोलते की लावण्य मॅडम, तुम्ही ही साडी ऑलरेडी नेसून आल्या आहेत, तुम्हाला आजीला फसवायला काही कसं वाटत नाही हो, असं पण जेव्हा आता ईश्वरी ह्या लावण्याला बोलत असते तेव्हा आता लावण्य ईश्वरीकडे बघत राहते. दुसरीकडे आता मामी ज्या आहेत, मामी तिकडे असतात, तरीही लावण्य आता मामींना बोलते की मामी, आता ऑलमोस्ट लग्न तर ठरलेलं आहे, आता कुणी काही करू शकत नाही. तेवढ्यात अर्णव तिथे येतो. अर्णव लगेच बोलतो की काय, कुणाचं लग्न ठरलं, असं अर्णव ह्या लावण्याला बोलतो. तेव्हा मात्र आता लावण्य ही अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.